अहिल्यानगर महानगरपालिकेचे कर्मचारी पगाराविना आर्थिक अडचणीत आले असून मनपा कामगार युनियन आयुक्तांच्या दालनासमोर धरणे आंदोलन करणार आहे. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा पगार अद्याप झाला नसून एप्रिल महिना संपत आलाय, तरी मनपाकडून कुठलीच तत्परता दाखवली जात नाहीये. शासनाकडून येणारे अनुदान पाच तारखेच्या दरम्यान आलं असूनही अधिकारी वर्गाला त्याचं काहीच देणं घेणं नाहीये. नवीन सॉफ्टवेअरचं काम चालू असल्याचं सांगितलं जात आहे, मात्र कर्मचाऱ्यांना पगार न झाल्यामुळे विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. काहींना घर खरेदी केलेले हप्ते, मुलामुलींचं शिक्षण, आरोग्य, औषधं आदी प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. तसेच पेन्शनधारी कर्मचारी मोठ्या संकटात आहे. सतरा एप्रिल रोजी पगार न झाल्यास तीन दिवस सलग सुट्टी आहे. त्यामुळे कर्मचारी आर्थिक संकटात असून त्यांना आता आर्थिक चणचण भासू लागली आहे. त्यामुळे अहिल्यानगर मनपा कर्मचारी युनियनच्या वतीनं आयुक्तांच्या दालनासमोर सतरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.